सर, मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि यानिमित्त लहान जे मुलं आहेत ते पतंग उडवतात आणि त्यासाठी नायलॉन मांजाचा वापर केला जातो. याच्यावर बंदी असताना काही ठिकाणी विकलं जातो. यासाठी आपण काय उपाययोजना करताय?
नायलॉन मांजा जर कोणी विक्री करत असेल तर ते बेकायदेशीर आहे. नायलॉन मांजा विक्री करता येत नाही. नायलॉन मांजामुळे बरेचसे अपघात झालेले आहेत. अशा प्रकारे जर काही कोणी शहरातले काही व्यापारी विकत असतील तर निश्चित नागरिकांनी आम्हाला माहिती द्यावी. आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि आम्ही स्वतःहूनसुद्धा त्यासाठी एक वेगळं पथक हे करून दुकानाची तपासणी करून आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आहोत, जर मिळून आले तर.
सर, आपण स्थानिक अधिकारी आणि कर्मचारी यांना काही सूचना दिल्या आहेत का मांजा जप्त करण्यासंदर्भात, कारवाई करण्यासंदर्भात?
हां, त्या अनुषंगानं मी चोपडा सब डिव्हिजनमधील चारही पोलीस स्टेशन, धरणगाव असेल, चोपडा शहर, ग्रामीण आणि अडावद या तिन्ही पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्यांना तशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत.
सर, या निमित्त आपण पतंग उडवणारे जे युवक आहेत या आणि मांजा विकणारे यांना काय आव्हान करू इच्छिता शहरातील नागरिकांना?
पालकांनी विशेषतः काळजी घ्यावी. लहान मुलांनी असं जर कोणी नायलॉन मांजा कुठून मिळत असेल, विकत घेत असतील तर ते ते टाळावं, घेऊ नये. आणि जो कोणी विक्री करतो त्याची माहिती पण आम्हाला कळावी. 112 नंबरला जरी आम्हाला नुसतं डायल करून तुम्ही कळवलं की या दुकानात नायलॉन मांजा विक्री होतो, तरी आम्ही स्वतःहून ती कारवाई करू.